तर आपण बनवणार आहोत आज pasta. झटपट होणारी 5 मिनिटात होणारी अशी रेसिपी आहे आणि पोट भरून असा नाश्ता होतो तो असा जे चीज pasta बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेले आहे हा pasta. Pasta एवढा जरी असला तर फुगून खूप जास्त प्रमाणात होतो आणि हे pasta याच्यामध्ये ऑलरेडी एक पॉकेट आलेलं आहे चीजचं आणि कॉर्नचं, तर ते टाकायचं आणि काही आपल्याला असेल आपल्याकडे भाज्या वगैरे तर ते आपल्याला चिरून टाकायचे आहे. खूप पौष्टिक अशी रेसिपी होणारी आहे आणि पोट भरून आणि लेकरांना आवडणारी अशी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथं पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला pasta जास्त शिजून नाही घ्यायचा, पण नुसतं असं एकदम थोडा असा नरम होईल इथपर्यंतच शिजवायचा, जास्त नाही शिजवायचा आहे. आणि pasta ते जास्त चिकट न होण्यासाठी मी उगं अर्धा चमचा असं तेल टाकलेलं आहे. त्याच्यात तेल खूप टाकण्याची गरज आहे नाही तर pasta एकमेकाला चिटकतो शिजून घेतल्यामुळं. चला तर आपण पास्त्यासाठी काय काय घेतलेलं आहे. तर मी एक टोमॅटो, गाजर घेतलेला आहे, हिरवी मिरची एक कट करून, कोथिंबीर आणि कांदा घेतलेला आहे. तुमच्याकडे शिमला असेल, फ्लावर असेल किंवा पत्ताकोबी असेल तर बारीक कट करून तुम्ही हे सर्व घेऊ शकता. तर हे सर्व मी घेतलेलं आहे कारण की याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये पौष्टिक जातं. गाजर आणि टोमॅटो वगैरे असतं तर मुलं आवडीनं खातात. तर बघूया आपण असतात तोपर्यंत pasta शिजला की नाही. तर हे बघू शकता pasta छान पद्धतीने आपल्याला जास्त शिजून नाही घ्यायचं आहे, कारण जास्त शिजला की तो चिकट होतो आणि खायला बिलकुल चांगला लागत नाही. तर pasta शिजवण्याची हीच मोठी ट्रिक आहे, फक्त हा चमचा त्याच्यात असा गेला पाहिजे सहज इझिली. तर हे बघू शकता तुटतो तो. तर इथपर्यंतच आता ह्या स्टेजला गॅस पूर्णतः बंद करायचा आणि pasta आपल्याला गाळून घ्यायचा आहे. हे बघा ॲज it is राहिलेला आहे पण शिजला पण, हे बघू शकता तुम्ही. तर ह्या अशीच येऊ इथपर्यंत शिजवायचा. तर चला आपण pasta आता फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे. कांदा कट करून घेतलेला कांदा टाकायचा आहे त्याच्यात. कांदा चांगला ब्राउनिश कलर येईपर्यंत शिजून घ्यायचा. कांद्याला चांगला ब्राऊन कलर येऊ द्यायचा आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे, काही वेळ न लागता. कांदा थोडा आता ब्राऊन झालेला आहे तर आपण याच्यात टोमॅटो आणि गाजर मौसूताचा आपल्याला वाफेवर शिजून घ्यायचा आहे, कारण हे सगळं शिजल्यानंतर pasta आपल्याला जास्त वेळ नाही शिजून घ्यायचा, जेणेकरून जास्त वेळ आपण त्याला शिजून घेतलं की त्यात चिकटपणा येतो. आणि एकदम चीज pasta आहे त्याच्यामुळं व्हाईटच ठेवायचा, हळद वगैरे बिलकुल ॲड नाही करायची त्याच्यात.
तर हे बघू शकता गाजर ते मी थोडा वेळ 5 मिनिट झाकण लावून ठेवलं होतं. आता याच्यात हे पास्त्यामध्ये जे चीज आलेलं आहे, कॉर्न आलेलं आहे, ते आपण असं टाकायचं त्याच्यात आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. चीज पास्ता खायला खूप टेस्टी लागतो, मुलांना तर खूप जास्त प्रमाणात आवडतो. तर तुम्ही घरच्या घरी नक्कीच हा पास्ता अशा पद्धतीने करून बघा. तर आपल्याला आता आपण जे पास्ता उकळून घेतला होता ते टाकायचं आहे आणि याला चांगलं एकजीव होईपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं. बिलकुल याच्यात लाल मिरची पावडर किंवा हळद वगैरे टाकायचं नाही. त्या जी त्याच्यासोबत पुडी आलेली होती पास्त्याच्या पॅकमध्ये त्याच्यात सर्व काही असतं, मीठ वगैरे, त्याच्यामुळं त्याच्यात काही टाकायचं नाही. ॲडिशनल तुम्ही फक्त तुमच्या काही भाज्या वगैरे ॲड करायच्या असेल तर ते तुम्ही नक्की टाकू शकता, पण दुसरं काहीच नाही. मिरची पावडर किंवा मीठ, हळद वगैरे काहीच ॲड करायची आवश्यकता नाही. आणि अशा पद्धतीने याला चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सर्व बाजूंना लागेल. पास्त्यामध्ये कॉर्न आणि चीज होतं, त्याच्यामुळं टेस्ट एकदम जबरदस्त आणि भन्नाट अशी लागते ह्या पास्त्याची. तर ह्या असं पद्धतीने याला सारखं मिक्स करीत राहायचं, चीजमुळं पास्ता खाली चिटकायला. तर आपला पास्ता रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण पास्ता सर्व करून घेऊया. तर ह्या अशा पद्धतीने मुलांना आवडणारा आणि पौष्टिक असा पास्ता आपला रेडी झालेला आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Pasta recipe नक्कीच घरच्या घरी असं चीज पास्ता करून बघा, खूप चविष्ट आणि चवदार असा पास्ता झालेला आहे. आणि याच्यावरती आता आपण पूर्ण झाल्यानंतर कोथिंबीर ॲड करूया. तुम्ही हवं तर तुमच्या कोणत्याही पालेभाज्या याच्यात टाकू शकता, हरकत नाही, कारण की सगळ्या भाज्या आपल्या पोटात जातात आणि मुलं आवडीनंही खातात पास्त्यामुळं सर्व भाज्या. तर तुम्ही नक्कीच 5 मिनिटात होणारी मॅगी तर आपण नेहमी करतो, पण पास्ता कधीतरी ट्राय करून बघा. खूप जास्त भन्नाट अशी रेसिपी आहे, खायला जास्त चवदार लागतो आणि वरून अशी कोथिंबीर ॲड करायची, खूप जास्त चविष्ट अशी रेसिपी बनलेली आहे आपली. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच रेसिपी ही करून बघा. आणि हा चीज पास्ता हे प्लेन पास्ता पण भेटतो. जर प्लेन पास्ता घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये पुडी वगैरे येत नाही कॉर्नची, त्याच्यामुळे हा चीज पास्ता आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये ते पॅक आलेला आहे कॉर्न आणि चीजचं. तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी घरच्या घरी असे करून बघू शकता.